Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed, high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.
महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे अडचणीत सापडले आहेत. प्रणिती शिंदे यांच्या विरोधात आदर्श आचारसंहिता भंग केल्याची तक्रार दाखल झाली आहे. वैभव बिराजदार या व्यक्तीने आचारसंहिता कक्ष प्रमुखांकडे तक्रार केली आहे. रिक्षावर प्रणिती शिंदे यांचे बॅनर लावून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रचार केला असा आरोप करण्यात आलाय. प्रणिती शिंदे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. वैभव बिराजदार या व्यक्तीने आचारसंहिता कक्ष प्रमुखांकडे त्यांच्या विरोधात तक्रार केली आहे. प्रणिती शिंदे ज्या रिक्षावरून फिरत होत्या त्या रिक्षावर त्यांचे बॅनर लावण्यात आले होते. त्यामुळे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्या पक्षाचा प्रचार होता असा आरोप बिराजदार यांनी केला आहे. आमदार प्रणिती शिंदे यांच्यावर आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे. तात्काळ योग्य ती कार्यवाही करून त्याचा अहवाल कार्यालयात सादर कराव्यात असे आदेश अप्पर जिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी दिले. तर दुसरीकडे प्रणिती शिंदे यांची सोलापुरात ताकद वाढली आहे. प्रणिती शिंदे यांचे कट्टर विरोधक असलेले माजी आमदार नरसय्या आडम यांच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीने प्रणिती शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिलाय. आता सोलापूर लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे आणि भाजप आमदार राम सातपुते यांच्यामध्ये थेट लढत होणार आहे. मात्र वंचित आघाडी तसेच MIMनेही सोलापूरमधून उमेदवार जाहीर केल्याने प्रणिती शिंदे यांच्या अडचणी वाढण्याची चिन्हे दिसत होती. अशातच सोलापुरात मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीने प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिलाय. भाजप विरोधात असलेल्या सर्व विरोधी पक्षांना ताकद देण्यासाठी आम्ही काँग्रेसला पाठिंबा देतोय असं आडम मास्तर म्हणाले.